तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण निघालो आहे पाटगावला, कारण आपल्याला paper द्यायचे आहेत. त्यासाठी आपण पेठशिवापूरमधून जातो आहे. आणि हे वातावरण बघू शकता तुम्ही, एक नंबर दिसते. आपले paper देऊन झाल्यानंतर आता घरला चाललेलो आहे आपण. घरला जायच्या आधी आपल्याला किल्ले भुदरगडवर जायचं आहे, तेथे दर्शन घ्यायचं आणि मग जरा फिरायचे. किल्ले भुदरगडवर थोडी कामं चालू असल्यामुळं बोटिंग तीन थांबविलेलं आहे काम. आता तेवीस फेब्रुवारीला आपला यात्रा आहे किल्ले भुदरगडची, त्या दिवशी सगळं इथे चालू करणार आहेत बघा बोटिंग ते, तुम्ही येऊ शकताय. आणि हे बघा इथं काम चालू आहे. तेवीस फेब्रुवारीपर्यंत इथं पूर्ण कर केले जाईल सर्व. आणि या बोटी इथं. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून जावा.